नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आंबा पिकातील सर्वात महत्त्वाची एक कीड आहे, तिचं नाव आहे खोड किडा किंवा याला इंग्लिशमध्ये आपण स्टीम बोरर असे म्हणतो. तर या स्टीम बोरर किंवा खोडकिड्याला नियंत्रण करणं खूप सोपं आहे, पण ते ओळखायचं कसं? तर सर्वात प्रथम आपल्या झाडावर किंवा खोडावर छोटे छोट्या प्रकारचे छिद्र दिसतात किंवा सुरकुत्या आल्यासारखे चिन्ह दिसतात किंवा हळूहळू पानं गळायला सुरुवात होते ते एरियामधले, तर आपण समजून घ्यायचं की त्या ठिकाणी खोडकिडा झालेला आहे. त्याच्यानंतर पहिलं जे एक नियंत्रण आपल्याला खोडकिड्यावर करायचे ते आहे रासायनिक नियंत्रण. त्याच्यामध्ये आपण सहसा दोन औषधं रेकमेंड करतो. एक आहे इमिडाक्लोरोफाईड आणि दुसरं आहे क्लोरोफायरीफॉस. हे दोन्ही औषधं त्याच्या वासामुळं किडी त्या ठिकाणाहून निघून जातात किंवा मेले मरण पावतात. तर ते आपल्याला इंजेक्शनाद्वारे किंवा फवारणीद्वारे त्या छिद्रावर टाकायचं आहे. दुसरं आहे बायोलॉजिकल कंट्रोल. याच्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा किंवा न्यूटनस नावाचे दोन बुरशी असतात, त्याच्यावर कुठली एक बुरशी जर फवारली तर त्याचा परिणाम लाँग टर्म परिणाम होऊन तशा प्रकारची किडी परत आपल्या झाडावर होत नाही. आणि तिसरा महत्त्वाचा आणि खूप उपयोगी असलेला जो प पर्याय आहे त्याचं नाव आहे मेकॅनिकल कंट्रोल. त्याच्यामध्ये आपण ते छिद्र सापडून ते साफ करू करतो व त्याच्यामध्ये एका इंजेक्शनाद्वारे पेट्रोल <clears throat> त्याच्यामध्ये सोडतो व ते बोळ लिपून घेतो. तर ही सोपी पद्धत आहे, कुणीही यूज करू शकतं. एक पेट सिरिंज घ्या, पेट्रोल भरा, खोड खोडामध्ये टाका, ज्या ठिकाणी छिद्र आहे त्या वासामुळे एक तर तो किडा गुदमरून मरल किंवा बाहेर येईल आणि ते जे बोळ आहे त्याला आपण एक मातीने किंवा शेणाने लिपून टाकू शकता. तर अशा सिंपल गोष्टी तुम्ही वापरून खोडकिड्याचं नियंत्रण आपल्या बागेमध्ये करू शकता. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात खोडकिड्याचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या ठिकाणचं झाड पूर्णतः उपटून टाकणे, कारण त्याचा परिणाम दुसऱ्या दुसऱ्या आंब्यावर पण होऊ शकतो. धन्यवाद.